नमस्कार, मी निलेश, लोकमत फिल्मीमध्ये तुम्हा सगळ्यांचं खूप खूप स्वागत. अर्थात आज झापूक झुपूकचा ट्रेलर लॉन्च झालेला आहे आणि जेव्हा म्युझिक डिरेक्टरची नाव आली त्याच्यात करण कुणालचं नाव आलं आणि कुणाल जसा स्टेजवर आला तसं आम्ही सगळीकडे शोधत होतो अंकिता कुठे आहे. त्यामुळे तुम्हा दोघांनाही बघ पाहण्याची उत्सुकता होती आणि ती पूर्ण झालेली आहे. अंकिताला, कुणाल तुझ्या आधी अंकिताला विचारतोय, कुणाल स्टेजवर होता, इतका छान सोहळा सुरू होता, कसं एन्जॉय केलंस आजचा दिवस?
खूप छान. म्हणजे मला असं त्याला स्टेजवरती बघायला आणि त्याला अवॉर्ड घेताना बघायला खूप आवडतं. आमची पहिली भेट झाली होती तेव्हा मी रेड कार्पेट होस्ट करत होते आणि तो आतमध्ये जाऊन अवॉर्ड घेऊन आला होता. सो मला त्याला कधीतरी असं बसून अवॉर्ड घेताना बघायचं आहे. सो ते त्या गोष्टीची मी वाट बघते. सो आज मला खूप छान वाटतंय.
आज बायको समोर होती आणि मेहुण्याचा चित्रपट आहे,
हो.
<laughs>
त्यामुळे तुझ्यावरती खूप मोठी जबाबदारी आहे.
जबाबदारी तर खूप मोठी होती. म्हणजे बॅकग्राऊंड स्कोअर करत असताना, म्हणजे गाणी थोडी आधी झाली, पण बॅकग्राऊंड स्कोअर करत असताना ती होती सोबत. तर अ, मधीच येऊन बघायची कसं झालंय. मी तिला प्रत्येक सीन झाल्यानंतर विचारायचो कसं वाटतंय, काय वाटतंय. तर ती त्या प्रोसेसमध्ये पूर्ण होती. त्याच्यामुळे ते तिचा अप्रुव्हल अप्रुव्हल घेऊनच सगळं झालं.
कारण मी सूरजला खूप जवळून बघितलंय, त्यामुळे मला माहिती आहे की त्याला तो कसा विचार करतो किंवा तो काय वागतो, बोलतो. सो त्या गोष्टींचं आम्ही दोघं डिस्कशन आमचं खूप व्हायचं.
कारण मला तुझं खूप कौतुक करायचं आहे, कुणाल सॉरी, तुझं मला खूप कौतुक करायचं आहे, कारण एकतर हा सिनेमा खूप वेगळा आहे, साधारण सिनेमांपेक्षा वेगळा आहे, कारण की त्याच्यात एका रॉ कलाकाराला घेऊन तो सिनेमा केलेला आहे.
कुणाल? करेक्ट.
सो संगीत दिग्दर्शक म्हणून तुलाही ते आव्हान वाटलं का त्या अ, सिनेमाचं पार्श्वसंगीत करणं?
अ, नाही, कारण अ, कसं असतं, म प्रत्येक म्युझिक डिरेक्टरला किंवा प्रत्येक आर्टिस्टला त्याला काहीतरी क्रिएटिव्ह काम करणं करायला मिळणं ही खूप अ, मोठी गोष्ट असते. कारण आत्ता ह्या कमर्शियल दुनियेत खूप प्रत्येक वेळी खूप असे रिक्वायरमेंट्स असतात की आम्हाला असंच पाहिजे, आम्हाला तसंच पाहिजे. पण केदार सर असं अस- असे डिरेक्टर आहेत की ज्यांनी आम्हाला खूप फ्रीडम दिला होता की तुला जो रॉ फील आणायचा आहे तो फील तू दे. आणि त्या प्रोसेसमध्ये खूप मजा आली, कारण त्यांचं इन्व्हॉल्वमेंट खूप होती.
अ, अंकिता, तुला विचारेन, सूरजच्या पाच बहिणी स्टेजवर आल्या, त्यांची सगळ्यांना बघण्याची उत्सुकता होतीच, पण सहाव्या बहिणीची सगळे वाट बघत होते आणि ती तू होतीस. तुम्हा दोघांना एकत्र बघून सगळ्यांना प्रचंड आनंद झालेला आहे. तुला त्याला या स्टेजपर्यंत येताना बघून कसं वाटतंय? कारण की तू त्या बिग बॉसच्या घरात एकमेव होतीस किंवा तुझ्यासारखे अजून काही होते जे त्याचं हित जाणून होते आणि त्याने पुढे जावं हे तुम्हाला मनापासून वाटत होतं आणि ते दिसत होतं. सो ती आजची भावना तुझ्यासाठी वेगळी असणार.
म्हणजे मी बिग बॉसच्या घरातनं बाहेर आल्यानंतरही झापूक झुपूक सरांनी डिक्लेअर केलं होतं आणि त्यानंतर यांचं काम चालू झालं होतं, जे लोकांना माहीत नव्हतं, पण हे सगळेजण कामाला लागले होते.
बिग बॉसच्या आधीच.
त्याच्यामुळे जेव्हा मी बाहेर आल्यानंतर सुद्धा हा मला विचारायचा की सूरज कसा विचार करतोय, सूरज काय करतोय, सूरज हा श- कोणता शब्द वापरतो किंवा काय करतो. आणि मग आम्ही सूरजला कॉल करायचो, त्याच्याकडनं ते बोलून घ्यायचो, मग त्याचं इम्प्लिमेंटेशन तो त्याच्या गाण्यांमध्ये करायचा. ह्या सगळ्या गोष्टींची प्रोसेस मी बघितली आहे खूप जवळ.
त्याच्यामुळे आजचा हा दिवस आणि सूरजला एवढ्या मोठ्या प्लॅटफॉर्मवर बघणं ही खूप आनंदाची गोष्ट आहे आणि त्याने खूप अ, पुढे जावं आणि खूप मस्त मस्त मूवीज करावेत असं वाटतं.
खूप खूप धन्यवाद अंकिता आणि कुणाल, तुम्हा दोघांनाही आणि तुझ्याही गाण्याची आम्हाला प्रचंड उत्सुकता आहे. सो पुन्हा एकदा आज ट्रेलर लॉन्च आहे, संगीत सोहळ्याला पुन्हा एकदा भेटू, तेव्हाही अशाच गप्पा मारू. तुम्हा दोघांनाही आणि झापूक झुपूकला खूप खूप शुभेच्छा.
Thank you, thank you.